डोंबिवली पूर्वेकडील आयरेगाव येथील टिळकदादा नगर परिसरात पथदिव्यांचा लोकार्पण सोहळा भाजपचे माजी नगरसेवक मंदार टावरे आणि भाजप पदाधिकारी अमर माळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षांपासून कोपर रेल्वे स्टेशन ते आयरेगाव मार्गे भोपरकडे जाणाऱ्या रस्त्यावर अंधाराचे साम्राज्य होते. अंधार असल्याने स्थानिक रहिवाशांना ये जा करण्यास अडचणी येत होत्या. तसेच चोरी, लूटमारीच्या घटना आणि महिलांच्या सुरक्षिततेबाबतही नागरिकांमध्ये भीती होती. या सर्व समस्यांना लक्षात घेता माजी नगरसेवक मंदार टावरे यांनी भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मनसेचे माजी आमदार राज राजू पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या यावेळी मंदार टावरे यांनी सांगितले की आमदार असताना राजू पाटील यांनी या कामासाठी सातत्याने प्रयत्न केले. तसेच भाजप नेते रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नातून शासनाकडून या कामासाठी निधी मंजूर झाला असून सोमवारी स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. पथदिवे लागल्याने आयरेगावचा अंधारमय रस्ता उजळून निघाला आहे.
आज आयरे भोपरकडे जाणारा एकमेव रस्ता जो आहे त्याचा आज आपण विद्युतीकरण करून त्याचं आज लोकार्पण केलेलं आहे. या कामासाठी माननीय आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी निधी उपलब्ध करून दिली. आपले माजी आमदार राजूदादा पाटील साहेब यांनी सातत्याने पाठपुरावा करून ही निधी आणलेली आहे. त्याच्यामार्फत आज स्ट्रीट लाईट्सचे पोल्स आयरे गावापासून तर भोपरपर्यंत लागलेले आहेत. त्या पोल्सची भयानक इथे परिस्थिती अशी होती की या संपूर्ण एक डेड एंडचा भाग होता, त्यामुळे इथे चोरीचा प्रमाण, पावसाळ्यात पाणी साचणं अशी बरीचशी परिस्थिती होती. त्यामुळे इथे विद्युतीकरण होणं खूप आवश्यक होतं आणि आज तो संपूर्ण काम कोपर स्टेशनपासून तर आयरे आणि भोपरपर्यंत पूर्ण झालेला आहे. आता येत्या काळात इथे जी समस्या अंधार असल्यामुळे जी जाणवत होती ती भविष्यात जाणवणार नाही. त्यासाठी मी राजूदादांचे, रवींद्र चव्हाण साहेबांचे आणि माझ्या सहकारी रवीनाताई माली यांचेही मनपूर्वक आभार मानतो आणि अमरदादाचे आभार मानतो की या सर्वांनी आम्ही प्रयत्न केले, ही निधी उपलब्ध केली आणि आज या विभागाला उजडमय आम्ही करून टाकलेले.
बरेच वर्षापासनं ला बिना लाईटीचं इथे चालत होतं. रोड वगैरे सगळं हे पाऊस वगैरे पडण्याच्या पाऊस पडत होता तरी पण जाण्यासाठी भ भरपूर अडचणी येत होत्या. त्यांचा पाठपुरावा रवीन रवींद्र साहेब चव्हाण, त्याचप्रमाणे राजू रतन पाटील या साहेबांनी पण आपल्याला सहकार्य केले. त्याचप्रमाणे हे अमर माळी यांनी पण आम्हाला सहकार्य केले आणि याचा सगळा पाठपुरावा मंदारदादा तावडे मंदारदादा साहेब यांनी केलेला आहे. आणि आता आम्हाला भरपूर हे वाट आनंद वाटतो आहे आणि ह्याचप्रमाणे दादा रस्त्याचं पण काम करून देतील याबद्दल सगळ्यांचं मी अभिनंदन करते.